मारले गेले ती जबाबदारी घेऊन अमित शहानी राजीनामा द्यायला पाहिजे ते राजीनामा देत नसते तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायच्छित दिलं पाहिजे आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन करताय अहो करा पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा कसलं समर्थन करताय चुकांचं चुन चुन मारा ना आपको किसने रोका आहे मारो सबसे पहले जवाब दो पुलवामा में चालीस जवान क्यों मरे और 27 निरपराध लोग जो मारे गए जिसमें महाराष्ट्र के वो क्यों मरे उसका जवाब दीजिए आप इस्तीफा दीजिए जो बोलना है बोल दीजिए राउत साहब पर तुम्हें अमित शाह राजीनामे की मांग करता पर इंडिया अलायस महाविकास आघाड़ी विशेषता महाविकास आघाड़ी शिल्पकार शरद पवार मी म्हणतात की आम्ही सरकार बरोबर आहोत सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का, का। सरकारनी ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात शिवराज पाटलांनी बॉम्ब सुरू घडवले नव्हते ना पण त्यांची नैतिक जबाबदारी दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला लक्षात घ्या काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर काय कोण असं कोण बोलताय बोलू द्या जा जना आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण युद्ध तर सुरू करा सरकार काय सरकार राजकारणच करत आहे या सगळ्या गोष्टीचं करताय ना काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब काल प्रधानमंत्री मुंबईत आले नऊ दहा तास फिल्मी सुतारांच्या क्रमले प्रवचन दिलं मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे शाहरुख खान आमिर खान ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत याचं समर्थन आम्ही करायचं आहे का बसा दिल्लीमध्ये आणि स्ट्रॅटेजी सैन्यावर टाकले सगळं जबाबदारी भारतीय सैन्यावर इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं निर्णय दिला आदेश दिला मला युद्ध करायचं त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे का ते अशा सरकारचं समर्थन सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन आहे यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही एखादा प्रधानमंत्र्यांनी हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारचा प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो पण ते फिरतायत मस्त मौला हरफण मौला याच्यावरती आम्ही बोलणार ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा ते जनतेच्या भावनांशी खेळतायत गृहमंत्री अमित शाह या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला हवा म्हणजे विरोधी पक्षातच या नाही नाही ते बघा मी आमची भूमिका सांगतोय अमित शहा या सगळ्या गृहमंत्री देशाचे कोणी असतील तुम्ही शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता आर पाटलांचा राजीनामा इथे दिला घेतला होता ना मग आर पाटलांचा राजीनामा पवारसाहेबांनी का घेतला होता जर त्यांना अमित शहाचा राजीनामा नको आहे मग महाराष्ट्रातल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले आरा पाटलांचा राजीनामा घेतला काँग्रेसनं विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर हे विसरू नका आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे मी बोलतोय त्या जनभावना आहेत आणि इतिहासाला धरून बोलतोय आर आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला विलास राजीनामा द्यायला लागला त्याच्यामुळे काही गरज नव्हती मग त्यांनी तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला ला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र